स्टार बालगंधर्व नाट्य मंदिर, पुणे येथे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस रोजी बालगंधर्व नाट्य मंदिराचा सत्तावनावा वाढदिवस संपन्न होत आहे. या अभूतपूर्व सोहळ्यास महाराष्ट्रातील तमाम नाट्य, सिनेमा, लावणी, चर्चासत्र, संगीत रजनी, गझल अशा प्रकारचे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व तमाम नाट्यमंडळी, चित्रपट निर्माते, अभिनेते अशा विविध क्षेत्रातील लोकांनी उपस्थिती लावली. अशा या भरगच्च कार्यक्रमात लातूरचे प्रसिद्ध विद्रोही साहित्यिक, गीतकार, चित्रपट कथा पटकथा संवाद लेखक तथा निर्माते डॉक्टर रमेश विवेकी यांचा जाहीर सन्मान करण्यात आला. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष माननीय मेघराज राजे भोसले आणि प्रसिद्ध सिने अभिनेत्री दीपाली सय्यद यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
आणि कोणी महिलांनी जाऊ नका, कारण आता थोड्याच वेळात लकी ड्रॉ सुद्धा इथं होणार आहे. आपण सगळ्यांनी जे आपल्याला लकी ड्रॉ साठी कुपन दिले, ते जे टाकलेले आहेत, त्यातनं लकी ड्रॉ सुद्धा होणार आहे. त्याच्यानंतर मुख्य पुरस्कार सोहळा इथे संपन्न होणार आहे. त्याच्यानंतर मी दंताळे ज्वेलर्सचे माननीय क्षितिज दंताळे साहेब इथं आज आवर्जून उपस्थित आहेत. सरांना मी विनंती करतो, सर कृपया आपण या. मॅडम, आपल्यालाही विनंती, आपणही रंगमंचावर यावं. दंताळे ज्वेलर्सचे क्षितिजजी दंताळे.